नमस्कार, मी रिनेशरंजन. आपण पाहत आहात मित्र हो बातम्यांची बातमी. कर्जमाफीचे आश्वासन देऊन आश्वासन देऊन देखील कर्जमाफी देण्यासाठी नकार देणाऱ्या महायुती सरकारमुळे शेतकरी पुरता आता संकटात सापडला आहे. मित्र, खोटारडेपणाचा कळस गाठणाऱ्या या महायुती सरकारचा मित्र हो फक्त निषेध करून चालणार नाही, तर शेतकऱ्यांना आता लढायला शिकावं लागणार आहे, हे लक्षात घ्या. पक्षापक्षात विभागल्या गेलेल्या शेतकऱ्यांना आपल्या नेत्यांची अंधभक्ती सोडून, पक्षाची अंधभक्ती सोडून स्वतःचा विचार करावा लागणार आहे. नोकरीत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या संघटना आहेत, हे लक्षात घ्या. व्यावसायिकांच्या संघटना आहेत. या सर्वांच्या मागण्या त्या त्या वेळेनुसार सरकार नेहमीच पूर्ण करतात. मोठमोठ्या उद्योजकांचे कोट्यावधींचे कर्ज अगदी माफ होते किंवा ते पळून जातात. विजय माल्या नऊ हजार कोटी रुपये, नीरव मोदी तेरा हजार सहाशे कोटी रुपये, ललित मोदी एकशे पंचवीस कोटींचे एकशे पंचवीस कोटींचे कमिशन लाटून सरकारला त्यांनी गंडवलं. आणि मेहुलचौकसी आपल्याला ठाऊक आहे सत्याऐंशी हजार दोनशे पंच्याण्णव कोटी रुपये. मित्र हो, याची बेरीज केली तर तुम्हाला ऐकून धक्का बसेल, हे लक्षात घ्या. एक लाख दहा हजार वीस कोटी रुपये. आदरणीय अर्थमंत्री ajitpawar साहेब, झोपेतून जागे व्हा आणि आता आम्हाला या प्रश्नाचे उत्तर द्या. एवढ्या पैशात तुम्ही तीनदा अर्थात सतत तीन वर्ष सातत्याने शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू शकता. तुम्ही भाषणात शब्दांची सापशिडी खेळून आम्हाला मूर्ख बनवणं बंद करा, थांबवा. तुम्हाला आर्थिक शिस्त लावायची आहे तर अवश्य लावा ना. मग या पडकुट्यांनी देशाला लाखो कोटींनी लाखो रुपये लाखो कोटी रुपये रुपयांनी गंडवलं आहे, त्यांची वसुली तुमचं मोदीसरकार केव्हा करणार याचं उत्तर द्या. याचं उत्तर या देशातल्या शेतकऱ्यांना केव्हा देणार हे सांगा. शेतकऱ्यांचा भार तुम्हाला सहन होत नाही ना, हरकत नाही. कर्जमाफी कायमची बंद करा. नको कर्जमाफी, नको आहे कर्जमाफी शेतकऱ्यांना. तो जगाला पोसू शकतो, तो जगाला खाऊ घालतो, त्याला फुकट खाण्याची सवय नाही, त्याला फुकट काहीच नको. त्याला काय पाहिजे लक्षात लक्षात घ्या. मग शेतीविषयक योग्य धोरण राबवा ना. मग हमी भाव का नाही शेतकऱ्यांना? त्याने कष्टाने पिकवलेल्या पिकवलेले मोती तुम्ही का मातीमोल किमतीने विकत घेत आहात हे लक्षात घ्या. त्याच्या वस्तूला जीएसटी का नाही? त्याचे धान्य साठविण्यासाठी कोठार का नाहीत? संत्रा, मोसंबी, निंबू साठी जागोजागी प्रोसेस युनिट का नाही?
तुमच्यासाठी कोट्यावधींचे चमकदार गुळगुळीत रस्ते तुम्हाला हवे असतात. शेतकऱ्यांच्या बांधा बांधापर्यंत पक्के रस्ते का नाहीत? उत्तर द्या. अर्थमंत्री ajitpawar साहेब, कृषीमंत्रीकोकाटे साहेब आणि उपमुख्यमंत्री eknathshinde साहेब आणि मुख्यमंत्री Devendra फडणवीस साहेब, आपण सर्वांनी या शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला पाहिजे. हात झटकून चालणार नाही. औरंगजेबाची कबर, हिंदू मुस्लिम आणि बाबर, कृपा करून हे बंद करा, थांबवा. याची आवश्यकता नाही आम्हाला. तुमच्या काळातल्या या अराजकतेला महाराष्ट्राची नवी पिढी कधीच विसरणार नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही शब्द दिल्याप्रमाणे का वागत नाही? शेतकऱ्यांना कर्जमाफी का देत नाही? त्याचे कारण काय सांगा. याचे योग्य उत्तर शेतकऱ्यांना द्या, नाहीतर वरील प्रश्नांचे अचूक उत्तर तुम्हाला द्यावेच लागणार. मुख्यमंत्री कर्जमाफी दिली नाही तर शेतकऱ्यांवर किती भीषण गंभीर संकट येणार याची कल्पना करू शकत नाही आपण सर्व. अनेक शेतकरी कर्जबाजारी झालेले आहेत. आत्महत्येच्या उंबरठ्यावर शेतकरी उभे आहेत. त्यांनाही त्यांनाही लेकरं आहेत, लक्षात घ्या. तुमची लेकरं आणि शेतकऱ्यांची काय डुकरं आहेत? त्याला चांगलं जीवन जगण्याचा अधिकार नाही शेतकऱ्याला? त्याला इतर जबाबदाऱ्या नाहीत का? त्याच्या मुलाबाळांची लग्न कार्य नाहीत का? त्याला त्याचे घर सुसज्ज करावे असे वाटत नसेल का? त्याला चमकदार कपडे घालण्याची हौस नाही का? त्याच्या मुलांनी इंजिनियर डॉक्टर होऊच नये का असं तुम्हाला वाटतं का? त्याच्या बायकोला पैठणीची हौस नको का? त्याच्या शरीरावर आजार येणारच नाहीत का? त्याच्या हृदयाची शस्त्रक्रिया होणार नाही का? तो माणूस नाही का? त्याला म्हातारपण नाही का? त्याला म्हातारपण येणार नाही का? त्याला पगार नाही, त्याला कुठलं वेतन नाही, कुठला वेतन आयोग नाही, त्याला बढती नाही, त्याला पेन्शन नाही, तो तुमच्या डायरीत कुठेच मेन्शन नाही. तुम्ही सर्व माणसं आहात. तो जनावर आहे का? पशु आहे का? मुख्यमंत्री, अर्थमंत्री, कृषीमंत्री याचे उत्तर तुम्हाला महाराष्ट्राला शेतकऱ्यांना द्यावे लागेल. जर तुम्ही आताही शेतकऱ्यांची वारंवार अशीच फसवणूक करत राहिले तर उठेल तो एक दिवस, जागेल तो, धावेल तो एक दिवस अवश्य, सैरावैरा, लक्षात घ्या. मित्र हो, सरकारकडे या सर्व प्रश्नांची उत्तरे नाहीत, अजिबात नाही. सत्तेच्या आसनावर आरूढ होण्यासाठी या सत्ता पिपासू सरकारने विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान प्रत्येक प्रचार सभांमध्ये कर्जमाफीची घोषणा केली होती.
त्यांच्या घोषणापत्रात महत्त्वाचे आश्वासन हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दलचे होते. त्या सर्वांना हे त्यांचे घोषणापत्र दिसेल तिथे त्यांना सप्रेम भेट द्या, त्यांच्या गाडीपुढे जा, आडवे व्हा, द्या, त्यांना नव्याने वाचायला सांगा त्यांचे घोषणापत्र, त्यांनी काय लिहिलं होतं त्याच्यामध्ये. काल परवा एका कार्यक्रमात अर्थमंत्री ajitpawar यांनी शेतकऱ्यांना कर्ज भरण्यासाठी सांगितले आहे आणि बोलताना ajitpawar साहेब यांची भाषा ही सक्ती करणारी होती. गरज सरो आणि वैद्य मरो अशी अशी ती त्यांची लबाड वृत्ती कुणालाच पसंत पडली नाही. शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे, शेतकऱ्यांची झोप उडाली आहे. स्वतःचा स्वार्थ संपल्यावर अशा प्रकारे शेतकऱ्यांचा विश्वासघात करणे हे अर्थमंत्री अजित पवारांसाठी, मुख्यमंत्र्यांसाठी आणि या त्यांच्या महायुती सरकारसाठी अशोभनीय कृत्य आहे, लक्षात घ्या. मुख्यमंत्री Devendra फडणवीस यांनी ही बंदूक आता ajitpawar यांच्या खांद्यावर ठेवली आहे हे स्पष्ट झालं आहे. स्वतः ajitpawar सत्तर हजार कोटी रुपयांच्या सिंचन घोटाळ्याच्या आरोपामुळे कदाचित घाबरलेले असावेत. फडणवीस जे म्हणतील तेच त्यांना करावे लागणार असे चित्र स्पष्ट झाले आहे मित्र. परंतु महायुती सरकारच्या अशा लबाडीच्या धोरणामुळे कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या शेतकऱ्यांच्या आशा आता मावळल्या आहेत. अनेक कर्जबाजारी शेतकरी आता पुरता संकटात सापडला आहे मित्र. विदर्भ तर पुरता बुडला. विदर्भात परिस्थिती गंभीर आहे शेतकऱ्यांची, कारण विदर्भातील मुख्य पिके कापूस, तूर, सोयाबीन या तिन्ही पिकांना योग्य बाजारभाव नाही. अनेक शेतकरी कर्जबाजारी असताना शेतमालाला भाव नसल्याने शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे. आर्थिक शिस्त बिघडू नये असं सांगून पळवाट काढणाऱ्या या महायुती सरकारचा अनेक स्तरातून, अनेक क्षेत्रातून निषेध केला जात आहे सध्या महाराष्ट्रात. परंतु शेतकऱ्यांनो, फक्त निषेध करून चालणार नाही. हम करे सो कायदा या निगरगट वृत्तीला त्यांच्याच भाषेत त्यांना उत्तर देण्याची आता वेळ आली आहे. अभी नहीं तो कभी नहीं. नाहीतर मित्र हो, यापुढे या सरकारला ही सवय जडून जाईल तुम्ही शांत बसले तर. लक्षात घ्या, शेतकरी संघटित नाही याच गोष्टीचा गैरफायदा घेऊन शेतकरी शेतकरी विरोधी वक्तव्य करण्याची हिंमत आता या सरकारची अधिक वाढली आहे.
काय तो हिंदुत्वाचा झेंडा हाती देऊन शेतकऱ्यांची दिशाभूल करणाऱ्या या स्वार्थी सरकारला धडा शिकवण्यासाठी मित्र हो, शेतकऱ्यांनी आता तरी रस्त्यावर उतरायला पाहिजे. आपल्या परिसरातील आमदार खासदार जिथे दिसतील जिथे दिसतील तिथे त्यांना त्यांच्या गाडीला आडवे होऊन प्रश्न विचारला गेला पाहिजे मित्र. ते करावं लागेल तुम्हाला. आमदार खासदार यांच्या वेतनात चोवीस टक्क्यांनी वाढ करताना अजित पवारांची आर्थिक शिस्त कुठे गेली होती? उत्तर द्यावं त्यांनी. आणि त्या लाडक्या बहिणींसाठी, त्या लाडक्या लाडकी बहीण योजनेसाठी दुसऱ्या योजनेतून पैसा वळता करून लाडक्या बहिणींसाठी निधी उभारला जातो, तेव्हा ajitpawar साहेबांची आर्थिक शिस्त कुठे बेपत्ता झाली होती? उत्तर द्यावं त्यांनी. कंत्राटदारांना, कॉन्ट्रॅक्टरला खुश करून कमिशन मिळवण्यासाठी चांगले रस्ते तोडून नवीन रस्ते तयार करतेवेळी आर्थिक शिस्त कुठे गायब झाली होती? अशा अनेक गोष्टींवर उधळपट्टी करताना आर्थिक शिस्त दिसत नाही का, हा सवाल आहे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा. आणि शेतकऱ्यांचा कापूस फक्त सात हजार रुपये एवढीच किंमत आहे त्याला. सात हजार रुपये क्विंटलने लाटला, लाटला नाही तर चक्क लुटला. सोयाबीन फक्त तीन हजार रुपये क्विंटल या भावाने विकत घेऊन शेतकऱ्यांच्या जखमेवर आणखी मीठ चोळले. तेव्हा शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती काय झाली असेल? त्याची आर्थिक शिस्त बिघडली तर तुम्हाला चालते, तुमची आर्थिक शिस्त बिघडायच्या तुम्ही गोष्टी करताय. शेतकरी बुडला तरी चालेल, पण तुम्ही मात्र सत्तेच्या गादीवर आरामात आरूढ असले पाहिजे असं तुम्हाला वाटतं. निवडून आल्या आल्या तुमचे सरकारी बंगले तुम्हाला चकाचक चकाचक हवे आहेत. सरकारी गाड्या, सरकारी ताफे तुमच्यासाठी सज्ज असले पाहिजे. आणि हो, स्वार्थासाठी पक्ष बदलून स्वार्थासाठी पक्ष बदलून आपली नीतिमत्ता गहाण ठेवून विचारधारा धाब्यावर बसवणे तुम्हाला तुमच्या सोयीचे वाटते, परंतु शेतकऱ्यांच्या सोयीचा विचार कधीच तुमच्या मनात येऊ नये, येत नाही. एवढे दगड तुम्ही कसे होऊ शकता? उघड्या डोळ्यांनी आत्महत्येचे थैमान बघणाऱ्या तुम्हा नेत्यांना काहीच कसं वाटत नाही याची आम्हालाच लाज वाटत आहे आणि तुम्हाला त्याचं काहीच वाटणार नाही, कारण याचा सरळ अर्थ आहे मित्र, यांना शेतकऱ्यांची गरज उरली नाही असं दिसतं आहे. पुढे येणाऱ्या निवडणुकांचं तुम्हाला काही एक स्वैर सुतूक नाही या नेत्यांना. आणि या अशा नेत्यांच्या वागण्यामुळे त्यांच्यावर ईव्हीएम घोटाळ्याचा ठपका लागतो आहे. ओरडत आहे महाराष्ट्र, ओरडून ओरडून घसा कोरडा झाला त्यांचा, कुणी ऐकलं नाही. तुम्हाला मतदार म्हणून शेतकऱ्यांची आवश्यकता असती तर कर्जमाफी तुम्ही अवश्य दिली असती, परंतु तशी गरज तुम्हाला आता उरलेली दिसत नाही. मित्र हो, शेतकरी मित्रांना सांगा किंवा हा व्हिडिओ शेतकरी बघत असतील तर त्यांना नम्र विनंती आहे, नम्र विनंती आहे, आत्महत्या वगैरे असले विचार, फालतू विचार डोक्यात आणू नका. जगायला शिका, लढायला शिका, रडायला नाही. रडायचं सोडून लढायला तयार व्हा, मैदानात या, फेका तुमच्या त्या पक्षापक्षाचे झेंडे. एकदा तुम्हाला कंबर कसावी लागणार आहे. तुमची किंमत आता यांनी कवडीमोल केली आहे, कवडीमोल. तुमच्या आर्थिक परिस्थितीची जाणीव सरकारला नाही, अजिबात नाही. तुमच्याकडे वसुली पथक येणार हे निश्चित झालं आहे. पण मित्र हो, शेतकरी मित्रांनो, कर्ज भरू नका, परतफेड करू नका. त्यांना प्रश्न करा, विजय माल्या, नीरव मोदी, मेहुलचौकसी यांची वसुली अगोदर करा म्हणावं त्यांना. त्या डाकूंच्या तुलनेत शेतकऱ्यांची वसुली एक पटही नाही, हे लक्षात घ्या. कुठे एक लाख कोटी आणि कुठे फक्त पस्तीस हजार कोटी, फार फरक आहे. शेतकऱ्यांना उठा, जागे व्हा. सरकारला उत्तर विचारण्याची वेळ तुमच्यावर सरकारनेच आणली आहे, त्यामुळे तयार व्हा. शब्द देऊन न पाळणाऱ्या सरकारचा जाहीर निषेध आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, जाहीर निषेध. मित्र हो, तुम्हाला या अशा लबाडगिरीबद्दल काय वाटतं? कर्जमाफी व्हायला हवीच असं तुम्हाला वाटतं का? तर या उतरा रस्त्यावर आणि कमेंटमध्ये नक्की लिहा. मित्र हो, आज या विषयात एवढंच. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत मित्र हो हा व्हिडिओ शेअर करा. महाराष्ट्राच्या घराघरात हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे मित्र हो. लाईक करायला विसरू नका. सामान्य जनतेच्या ज्वलंत प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी मी पूर्ण वेळ या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापुढे दररोज येत असतो, न चुकता. अर्थात मित्र हो, फुल टाईम हेच काम असल्याने मी आपल्या सर्वांवर अवलंबून आहे. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. त्यासाठी जॉईन बटनचा वापर करून अगदी अल्प असा शुल्क भरून आपल्या चॅनलचे तुम्ही सभासद होऊ शकता. प्रेम द्या, प्रयत्न करा. तुमच्या सहकार्याने हा आवाज आणखी कणखर होण्यासाठी नक्कीच मदत होईल मित्र. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.